Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत मंडल व तलाठी कार्यालयाची कौले फुटल्यामुळे पावसाचे पाणी आत. पावसाच्या पाण्यामुळे मिरज मंडल व तलाठी कार्यालयाची दैना झाली. कौले फुटल्यामुळे पावसाचे पाणी गळू लागलं. कार्यालयात पाणीच पाणी झाल्यामुळे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांची गैरसोय झाली. त्यातच महापालिकेच्या अडगळीत पडलेले साहित्य काढले नसल्यामुळे मंडळ व तलाठी कार्यालयाला जागा अपुरी पडत आहे. मिरज शहरातील पूर्वीच्या टाउन हॉलमध्ये मंडल आणि तलाठी कार्यालयाचे काम चालतं. मात्र ही इमारत जुनी, त्यामुळे येथील कौले फुटले आहेत. शिवाय ही जागा पूर्वी महापालिकेच्या ताब्यात होती. मात्र आता मंडल आणि तलाठी कार्यालयासाठी दोन खोल्या महसूल विभागाच्या ताब्यात दिल्या आहेत. मिरज, निलजी बामणी, वखारभाग आणि शिवाजीनगर असे चार तलाठी कार्यालय आणि मंडल अधिकाऱ्यांचे कार्यालय आहे. एक तर मुळात येथील जागा अपुरी पडत आहे. रोज शेकडो लोक विविध दाखले आणि महसुली कामासाठी या ठिकाणी येत असतात. त्यात बसायला त्याला जागा सोडा, आपण उभा राहायला देखील जागा नाही आहे. तलाठी आणि मंडल कार्यालयासाठी दोन खोल्या दिल्या जरी असल्या तरी त्या जागेत असणारे अडगळीचे साहित्य, भंगार अद्यापही महापालिकेने काढून घेतलं नाही. या कार्यालयाची डागडुजी करण्यासाठी काही दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी इस्टिमेट काढण्यासाठी आले होते. मात्र महापालिकेच्या आडमुठे धोरणामुळे येथे डागडुजीसुद्धा करता येत नाही. त्यातच आज जोरदार पाऊस झाल्यामुळे मंडल आणि तलाठी कार्यालयाचे पावसाचे पाण्याची गळती झाली. त्यामुळे अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेल्या नागरिकांची मोठी गैरसोय झाली. नागरिकांची होत असलेली गैरसोय लक्षात घेऊन महापालिकेने तात्काळ या खोल्या पूर्णपणे मोकळ्या करून घ्याव्यात आणि त्या कार्यालयात इमारतीची डागडुजी करावी अशी मागणी होत आहे.
नमस्कार, मी मिरज तलाठी भास्कर पाटील. आपण सध्या बघतोय मिरज तलाठी ऑफिसची काय अवस्था झालेली आहे. मिरजेमध्ये मिरज, वखारभाग आणि शिवाजीनगर मिरज असे तीन पार्ट झाले असून तीन तलाठी एकाच खोलीमध्ये बसतात. इथं पब्लिकचं प्रचंड येणं जाणं आहे. खरं इथं एखादी वयस्कर महिला आली किंवा अपंग माणूस आला तर त्याला बसायला पण जागा नाही. ही अवस्था आहे मिरज तलाठी ऑफिसची. ही संपूर्ण जी टाउन हॉलची बिल्डिंग आहे ती माननीय कलेक्टर साहेबांनी आमच्या नावावर केलेली आहे. परंतु महापालिकेचं स्क्रॅप इथं पडल्यामुळं ते जे आम्ही ना व्यवस्था करू शकतो ना त्यात काही सुधारणा करू शकतो. तर ह्या <clears throat> चावडी कार्यालयाकडे लक्ष देऊन तात्काळची दुरुस्ती होणे आवश्यक आहे, जेणेकरून मिरजवासियांना याचा लाभ घेता येईल. नमस्कार.